नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. आम्ही मरियन्ने व जेर्ड जर्मनीत राहतो. श्री परमज्योतींचा अत्युत्तम आशीर्वाद मिळाल्यामुळे आम्ही कृतज्ञ व आश्चर्यचकित आहोत. श्री परमज्योतींच्या कृपेने न मागताही रोज चमत्कार होतात. धन्यवाद श्री परमज्योती. हे चमत्कार घडतात. असे हे गौरवशाली आयुष्य. एक्क्याऐंशी हजार दीक्षा यज्ञात सामील झालेल्या आमच्या एका मित्राला काही दिवसांसाठी आम्ही भेटायला गेलो व घरी परत आल्यानंतर हा अत्यंत खास ऐश्वर्य चमत्कार आम्ही अनुभवला. एका खोलीतील खिडकीवर आम्ही भारतातून आणलेल्या सोनेरी रंगाच्या घडी केलेल्या कपड्यावर श्री अमा भगवानांची एक छोटी श्रीमूर्ती सतत ठेवतो. खोलीत आल्यावर कापड थोडे जाड दिसत होते. हे असे का दिसत होते हे जाणून घ्यायची आम्हाला अर्थातच उत्सुकता होती. घडी केलेला कपडा उघडला आणि आतमध्ये पन्नास युरोच्या बँकेच्या नोटांची गड्डी होती आणि बँकेत ठेवतात त्याप्रमाणे त्या नोटा कागदात व्यवस्थित गुंडाळून ठेवल्या होत्या. आम्ही आश्चर्याने अवाक झालो होतो. आमच्यापैकी कोणीच तिथे पैसे ठेवले नव्हते. खरोखर विलक्षण चमत्कार. आम्ही लगेच सेक्रेट चेंबर्समध्ये गेलो व परम करून श्री परमज्योतींचे स्तुतिगान करत आनंदाने आम्ही आमची अपार कृतज्ञता व्यक्त केली. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद प्रियतम परमज्योती. प्रिय श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी आम्ही सदैव आहोत.